अधिकाऱ्यांना आम्ही निवेदन देण्यासाठी आज इथे उपस्थित आहे. माझ्याबरोबर सर्व शिवसैनिक सातारा जावली मतदारसंघातील उपस्थित आहेत. गेल्या 15 वर्षामध्ये. जय महाराष्ट्र. मी सादिक अली सर, उपजिल्हा संघटक, सातारा जिल्हा. आज या ठिकाणी क्रीडा दिनानिमित्ताने साताऱ्यामध्ये, सातारा जावली मतदारसंघामध्ये तालुका आणि शहरामध्ये आंतरराष्ट्रीय दर्जाचं एक स्टेडियम उभारण्यात यावं या मागणीसाठी आम्ही जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यासाठी सर्व सातारा जावली विधानसभा मतदारसंघातील पदाधिकारी उपस्थित आहोत. गेल्या कित्येक वर्षामध्ये सातारा जिल्ह्यातून आंतरराष्ट्रीय दर्जाचे खेळाडू निर्माण झालेले आहेत आणि ते भारताचे प्रतिनिधित्व ज्या त्या वर्षी, ज्या त्या वेळेमध्ये, ज्या त्या क्रीडा प्रकारामध्ये करत आहेत. शोकांतिकाची बाब अशी आहे की साताऱ्याचे सन्माननीय आमदार, जे विजन नसलेले आमदार दिसून येत आहेत, त्यांना रोजगारीविषयी, मुलांच्या खेळाडूंच्या आंतरराष्ट्रीय दर्जाच्या सुखसोयीविषयी त्यांना काही कुठेही पडलेलं कुठेही दिसत नाही आहे आणि तशी मागणी त्यांनी या 15 वर्षामध्ये कुठेही केलेली दिसत नाही आहे. कराडमध्ये जे आमदार नाही आहेत तरी पण त्यांनी त्यांच्या क्रीडा संकुलनासाठी 95 कोटी मंजूर करून आणले. मग साताऱ्याचे जे सन्माननीय आमदार आहेत ते काय करतायत? त्यांनी आतापर्यंत क्रीडा संकुलसाठी काय काय सुखसुविधा उपलब्ध करून दिल्या, खेळाडूंसाठी आणि संघटनांसाठी काय काय सुखसोयी उपलब्ध करून दिल्या, याची कुठेही वाच्यता किंवा कुठं काही केलेलं दिसत नाही आहे. आमची मागणी अशी आहे की जिथे आत्ता तहसीलदार कार्यालयाचं उद्घाटन झालं त्या ठिकाणी ते तहसीलदार कार्यालय तिथून शिफ्ट करून हलवून त्या ठिकाणी आंतरराष्ट्रीय दर्जाचं स्टेडियम त्या ठिकाणी उभं राहावं. त्याचप्रमाणे तालुक्यामध्ये सुद्धा, म्हणजे शेंद्रे भाग असेल, परळी भाग असेल किंवा जावली तालुका असेल, त्या ठिकाणी तालुका क्रीडा संकुल आंतरराष्ट्रीय दर्जाचं उभं राहावं या मागणीसाठी आज आम्ही इथं जमलेलो आहोत. 15 तारखेपर्यंत त्यांनी जर मागणी मंजूर केली नाही तर 15 तारखेपासून आम्ही अमरण उपोषणाला बसणार आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.